कारागृह विभागाची जी भरती आहे त्याचे हॉल तिकीट आलेले आहे. ते हॉल तिकीट तुम्हाला कसे डाउनलोड करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याची जी परीक्षा आहे ते 19, 20 आणि 21 मार्चला होणार आहे. ठीक आहे, 3 दिवस याची परीक्षा चालू राहणार आहे. आता हे जे आहे ते डॅशबोर्डमध्ये माझा जो फॉर्म भरलेला आहे तो ओपन केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला डाउनलोड कसे करण्याची प्रोसिजरसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस तुम्ही डाउनलोड कराल त्यावेळेस तुम्हाला इथे तुमची परीक्षा कुठे आहे, तुमची पेपर किती तारखेला आहे आणि शिफ्टचा टायमिंगसुद्धा इथं येणार आहे. त्याचबरोबर हा जो ॲड्रेस आहे तो सुद्धा येणार आहे. त्यानंतर इथं उजव्या कोपऱ्यात जर तुम्ही पाहिलं ॲडमिट कार्ड, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येणार आहे. PDF स्वरूपामध्ये डाउनलोड होईल. आता हे तुम्हाला कसं डाउनलोड करायचं त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर WhatsApp Group जॉईन करा, WhatsApp ग्रुपवर सुद्धा मी लिंक शेअर केलेली आहे. टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्ही जर सर्च केलं, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं, तिथे सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळेल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल. आता मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे तुमचं ॲडमिट कार्ड. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. अशा प्रकारचा काय त्याचा सरफेस असेल, इंटरफेस असेल. त्यावर तुम्हाला इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा. आता नोंदणी क्रमांक तुम्हाला कुठे मिळेल, तुम्ही जो ईमेल ID टाकलेला आहे ज्यावेळेस फॉर्म भरत होता त्यावेळेसच्या ते ईमेल IDमध्ये तुम्हाला नोंदणी क्रमांक तिथे मिळेल, रजिस्ट्रेशन नंबर, तिथेच तुम्हाला पासवर्ड मिळणार आहे, तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा आहे हा कॅप्चा भरायचा इथं आणि त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर नवीन विंडो ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथं पोस्ट सिलेक्शन जो आहे त्या पोस्ट सिलेक्शनवर क्लिक करायचं आहे. पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्यानंतर या अशा प्रकारे तुम्ही ज्या पदांसाठी अप्लाय केलेलं आहे ती पदे इथे येतील. त्यानंतर हे ॲक्शन बटनाच्या खाली जो डोळ्याचा आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, ती प्रोसेस आहे, ती विंडो त्यानंतर तुमच्यासमोर येणार आहे. तिथे क्लिक करून तुम्ही तुमचं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर ज्या बाकीचे एक्झाम आहेत त्या एक्झामचे सुद्धा हॉल तिकीट लवकरच येतील. त्या सर्वांच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खाली जे लाल कलरचं बटन आहे ते लाल बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.